प्रश्न पहिला, एका तासाचे अठरा सेकंद हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? तर मग आता याच्यामध्ये अठरा काय करायचं, वर लिहायचं आणि एक तास म्हणजे किती सेकंद सांगा, छत्तीसशे सेकंद. म्हणजे अठरा सेकंद असल्यामुळे एका तासाचे छेदस्थानी आपल्याला छत्तीस छत्तीसशे सेकंद घ्यावं लागले. तर अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, उचलायचे दोन शून्य जसे तसे लिहायचे. आता दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला, तर गुणीला शंभर घ्यावं लागेल. म्हणजे वर गुणीला शंभर जर घेतलं तर छेदस्थानी सुद्धा गुणीला शंभर घ्यावं लागेल. म्हणजे बे एक बे, उचलायचे दोन शून्य जसे तसे लिहायचे आणि बे पन्नास शंभर. आता एका शून्याला एका शून्यानं काटायचं तर मग पाच पाच एक पाच जसे तसे लिहा. आता इथं एक शंभर गुणीला दहा म्हणजे किती झाले सांगा, एक हजार. तर एकावर तीन शून्य म्हणून तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. गणित हा काढता येतं, पण जिथं आपल्या कसं घ्यायचं एक हे का नाही, याच एकचा उपयोग घ्यायचा पॉईंट देण्यासाठी. म्हणजे दहा असतील, शंभर असतील, एक हजार, दहा हजार, एक लाख असे जे असतात ना, फटकन आपलं काय तितके पॉईंट तितके अंक सोडून पॉईंट देता येतं. काटायचं म्हणलं भाग तुटतो मग जास्त टाइम जाईल त्याच्यामध्ये. अर्ध्या तासाचे सत्तावीस सेकंद दशांशात अपूर्णांकात कसे लिहाल? मग आता सत्तावीस सेकंद वर लिहायचे, अर्ध्या तासाचे किती सेकंद होतात, अठराशे सेकंद. मग सांगा अठरा आणि सत्तावीस कोणत्या पाड्यामध्ये, नऊच्या, नऊ दोन्ही अठरा, उचलायचे दोन शून्य जसे तसे लिहायचे आणि नऊ त्रिक सत्तावीस. आता इथं काय करायचं, खाली एक आला पाहिजेत दोनच्या एक ठिकाणी, तर आपल्याला काय करावं लागेल, गुणीला दशांश अपूर्णांकामध्ये गुणीला शंभर करायचे, म्हणून खाली छेदस्थानी सुद्धा गुणीला किती करावं लागेल, शंभर. मग आता बे एक बे उचला दोन शून्य जसे तसे लिहा आणि बे पन्नास शंभर. तर मग आता इथं एका शून्याला एका शून्यानं काटायचं. आता कोणाचा गुणाकार, तीन आणि पाचचा, पाच त्रिक पंधरा. मग आता शंभर गुणिला दहा म्हणजे किती झाले सांगा, एक हजार. आता छेदस्थानी एक हजार आहे, एका तीन शून्य म्हणून तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा, पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. उत्तर आलं शून्य पॉईंट शून्य पंधरा. पर्याय क्रमांक पुढचं गणित पहा. एक किलोमीटर पैकी एकशे वीस सेकंद नाही एकशे वीस सेंटीमीटर दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? पुन्हा प्रश्न पहा, एक किलोमीटर पैकी एकशे वीस सेंटीमीटर दशांश अपूर्णांकामध्ये कसे लिहाल? तर मग आता एकशे वीस सेंटीमीटर वर आहे लिहायचे. आपण महत्व मापनचे गणित पाहिले, त्याच्या उजवीकडून डावीकडे कसं रूपांतर करायचंय. आता सेंटीमीटर पासून मीटर पर्यंत यायचं तर छेदस्थानी किती लिहायचं, सेंटीमीटर शंभर लिहायचे अगोदर, सेंटीमीटरचे शंभर लिहायचे. आणि याला मीटर पर्यंत, मीटर पासून किलोमीटर पर्यंत जायचं असेल तर किती घ्यायचे, एक हजार. म्हणजे किती? एक हजारचे किती शून्य ठेवायचे? तीन शून्य ठेवायचे. तर मग आता एका शून्याला एका शून्यानं काटायचं. उचला बारा जसे तसे लिहा. एका चार शून्य म्हणून चार अंक सोडून पॉईंट द्यायचा. पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. तर पर्याय क्रमांक एक नंबर. गणित समजलं? पाच किलोग्राम पैकी एकशे पन्नास ग्राम दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? आता इथं काय आहे? ग्राम आहे. आता एकशे पन्नास ग्राम वर लिहा. पाच किलोग्राम, एक किलोग्राम म्हणजेच एक हजार ग्राम, दोन किलोग्राम, दोन किलो म्हणजेच दोन हजार ग्राम, तीन किलो म्हणजेच पाच किलो म्हणजेच तर पाच हजार ग्राम. समजलं एवढं? एका शून्याला एका शून्यानं काटायचं. पाच एक पाच उचलायचे दोन शून्य जसे तसे लिहायचे आणि पाच एक पंधरा. हा वरचा तीन जसा तसा लिहायचा. एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. पॉईंटच्या डाव्या साईडने कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा आहे. मग सांगा पर्याय क्रमांक तीन. गणित समजलं? चार लिटर पैकी चोवीस मिली हे दशांश अपूर्णांकामध्ये कसे लिहाल? तर मग आता इथं चोवीस मिली लिहायचं आहे. चोवीस मिली कोण उजवीकडून डावीकडे यायचं आहे. एक लिटर तुम्हाला माहिती आहे, एक लिटर म्हणजे काय? एक हजार एम एल म्हणजे मिली लिटर. तर मग आता याच्यामध्ये काय करायचं? तर उजवीकडून डावीकडे यायचं आहे, लिटर पर्यंत यायचं आहे. तर मग आता चार लिटर म्हणजे काय? चार गुणिले एक हजार होतं का नाही? म्हणजे चार हजार मिलीलिटर. याचा अर्थ असा आहे. तर मग आता झालं हे मिली मिलीचं रूपांतर. तर चार एक चार उचलायचे तीन शून्य जसे तसे लिहायचे आणि चार सकम चोवीस. आता सहा इथं लिहायचा, एका तीन शून्य म्हणून तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा. पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. पर्याय क्रमांक समजलं का? पुढचं गणित पहा. शून्य पॉईंट सातशे एकोणतीस भागेला दोन पॉईंट सात. तर आता याला वर म्हणायचं, याला खाली म्हणायचं. खाली म्हणजे छेदस्थानी आणि वर म्हणजेच अंशस्थानी. तर मग आता इथं बिनधास्त लिहायचं सातशे एकोणतीस अपॉन सत्तावीस. आता पॉईंटच्या पुढे वर किती अंक सोडून पॉईंट आहे? तीन अंक. खाली एकावर किती घ्यायचे? तीन शून्य. खाली पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून वर एकावर एक शून्य, खालच्यासाठी वर वरच्यासाठी खाली. एका शून्याला एका शून्यानं काटायचं. सत्तावीस. आता सत्तावीसचा वर्ग किती आहे? सातशे एकोणतीस. वर्ग संख्या पाठ आहे त्याच्यामुळे काही भानगड नाही. ज्याचा पा-, पाडा पाठ नसेल तर एक तर तीनच्या पाड्यामध्ये घ्या, नाही तर नऊच्या पाड्यामध्ये घ्या. आता सत्तावीसचा वर्ग माहिती असल्यामुळे सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस सत्तावीस किती होईल? सातशे एकोणतीस. तर आता हे सत्तावीस एक सत्तावीस जसे तसे लिहा. आता शंभर एक शंभर, एका दोन शून्य दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. तर सांगा पर्याय क्रमांक तीन. समजलं ना?
शून्य पॉईंट शून्य तीस पस्तीस भागीला शून्य पॉईंट पंचावन्न. आता याला वर म्हणायचं आहे म्हणजे अंशस्थानी, याला खाली म्हणायचं छेदस्थानी. आता बिनधास्त लिहिताना काय लिहायचं सांगा? तीस पंचवीस अपॉन पंचावन्न. पॉईंटच्या पुढे किती अंक आहे सांगा? पाच. वर पाच अंक सोडून पॉईंट आहे म्हणे, खाली एकावर पाच शून्य, तीन आणि दोन पाच. खाली पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणून वर एकावर दोन शून्य, वरच्याचे खाली खालच्याच्या वर घेतले. आता दोन शून्याला दोन शून्याला काटायचं. आता पंचावन्न आणि तीस पंचवीस कोणत्या पाड्यामध्ये? लगेच लक्षात येतं पाचशे किंवा अकराशे घ्यायचं. जर तुमचा पंचावन्नचा पाडा लक्ष म्हणजे पंचावन्नचा वर्ग लक्षात येत असेल तुम्हाला समजलं पाहिजे पाचचा वर्ग पंचवीस, पाच सक तीस, हा म्हणजे कितीचा वर्ग आहे सांगा? पंचावन्नचा वर्ग आहे. तर मग आता सांगा पंचावन्न एक पंचावन्न, पंचावन्न पंचावन्न किती होतात सांगा? तीस पंचवीस होतात. समजलं? तर मग आता इथं काय पंचावन्न उचलायचे जसे तसे लिहायचे. आता एक हजार एक एक हजार लिहित बसायचं नाही, स्पर्धा परीक्षा आहे त्याच्यामुळे आपल्याला वेळ नसतो. तर त्या ठिकाणी याला याचा अर्थ हाच होतो हे आपल्याला समजलं पाहिजे. एकावर तीन शून्य म्हणून तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा, पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पहा, एक पॉईंट दोनशे शहाण्णव भागीला शून्य पॉईंट बारा बरोबर किती? आता याला वर म्हणायचं, याला खाली म्हणायचंय. मग सांग बिनधास्त खाली यायचं सांगा, बाराशे शहाण्णव भागीला बारा. सांगा पॉईंटच्या पुढे तीन अंक आहे म्हणून एकावर तीन शून्य, खाली पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणून एकावर दोन शून्य, वरच्याचे खाली खालच्याच्या वर घेतले. चला लक्ष द्या, दोन शून्याला दोन शून्यानं काटायचंय. बारा आणि शहाण्णव कोणत्या पाड्यामध्ये? बार बाबाचं मठ आहे का कधी बी चालायचं, पलीकडून जाय लवकर यायचं थोडस नऊच्या आधी. बारा आणि बारा शहाण्णव कोणत्या पाड्यामध्ये सांगा? बाराच्या. बारा एक बारा, बारा एक बारा. आता इथं काय करायचंय, नऊला भाग जातो बारा ना नाही जात, तर मग काय करायचं, शून्य द्यायचा पुढचा अंक घ्यायचा. काय करायचं, शून्य द्यायचा पुढचा अंक घ्यायचा. तर मग आता इथं सांगा बारा आठी शहाण्णव, तर मग आता एकशे आठ एक एकशे आठ, एका एक शून्य एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. तर मग आता सांगा काय येईल उत्तर, दहा पॉईंट आठ. शून्य पॉईंट शून्य दहाशे चोवीस भागीला शून्य पॉईंट डबल शून्य आठ. तर मग आता इथं काय लिहायचं सांगा, बिंदास काय लिहायचं, याला वर म्हणायचं याला खाली म्हणायचं. दहाशे चोवीस हे जसे तसे लिहा आणि आठ हे छेदस्थानी भागीला जसे तसे लिहा. पॉईंटच्या पुढे किती अंक आहे सांगा, पाच अंक आहे, म्हणून एकावर किती शून्य सांगा, पाच शून्य. खाली पॉईंटच्या पुढे किती अंक आहे, तीन, म्हणून वर एकावर किती शून्य सांगा, तीन शून्याला तीन शून्यानं काढायचं. आठ आणि दहाशे चोवीस कोणत्या पाड्यामध्ये सांगा, आता तुम्हाला माहिती आहे आठचा घन पाचशे बारा येतो आणि पाचशे बारा दोन्ही किती होतात? दहाशे चोवीस. म्हणजे आठचा कितवा घात येईन? न संजमत तर लगे डायरेक्ट या ठिकाणी आठ एक आठ, आठ एक आठ, दोन राहिले, आठ दोन्ही सोळा, किती राहिले सहा, आठ आठी चौसष्ट. तर आता इथं एकशे अठ्ठावीस जसे तसे लिहायचे. तर मग आता सांगा इथे किती राहिले? शंभर. ते एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. पॉईंटच्या डाव्या साईडनं अंक आहे म्हणून एक लिहिलाय, हे लक्षात ठेवायचं. काही नसतं तर आपण शून्य लिहितोय. पर्याय क्रमांक चार नंबर वीस पॉईंट पंचवीस भागेला शून्य पॉईंट शून्य पंचेचाळीस. आता बिनधास्त काय लिहायचं सांगा? वीस पंचवीस अपॉन पंचेचाळीस. आता वर पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य. आता पॉईंटच्या पुढे खाली एक किती आहे? तीन अंक सोडून पॉईंट आहे म्हणून वर एकावर तीन शून्य, दोन शून्याला दोन शून्याला काटायचंय. आता पंचेचाळीस आणि वीस पंचवीस कोणत्या पाड्यामध्ये? लगेच समजलं पाहिजे तुम्हाला. पंचेचाळीसच्या पाड्यामध्ये नसन जमत नऊ आणि पाचच्या पाड्यामध्ये हमखास असतात, पण इथं वर्ग संख्या ताबडतोब समजते. एकच स्थानी पाच असल्यामुळं पाचचा वर्ग पंचवीस, चार पंच वीस, म्हणजे हा कोणाचा वर्ग आहे? पंचेचाळीसचा वर्ग आहे. लक्ष दे बाळा. मग आता सांगा पंचेचाळीस एका पंचेचाळीस आणि पंचेचाळीस पंचेचाळीस किती होतात? दोन हजार पंचवीस. तर मग आता इथं पंचेचाळीस गुणला हा शून्य उचलायचा आणि पंचेचाळीस एक, मग आता सांगा उत्तर किती आलं सांगा? चारशे पन्नास. तर दशांश अपूर्णांकाचे भागाकार आहे सव्वीस पॉईंट शून्य एक भागेला शून्य पॉईंट डबल शून्य सतरा बरोबर किती? तर आता बिनधास्त काय लिहायचं सांगा? सव्वीस झिरो एक अपॉन सतरा. तर आता इथं सांगा पॉईंटच्या पुढं वर पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? दोन, म्हणून खाली एकावर दोन शून्य. खाली पॉईंटच्या पुढे किती अंक आहे सांगा? चार, म्हणून वर किती? एकावर चार शून्य, दोन शून्याला दोन शून्यानं काटायचंय. सतरा आणि सव्वीस झिरो एक कोणत्या पाड्यामध्ये सांगा? सतराच्या सतराचा गणित नाही येणार. सतरा एक सतरा, सतरा एक सतरा. आता सतरा आणि किती राहिले? नऊ. सतरा पाच पंच्याऐंशी राहिले पाच, सतरा त्रिक एकावन्न. आता इथं काटछाट संपलेली, उचलायचं गुणाकार करा यांचा एकशे त्रेपन्न आणि शंभरचा, दोन शून्य उचला जसे तसे लिहा आणि एकशे त्रेपन्न एक एकशे त्रेपन्न, एकशे त्रेपन्न डबल झिरो. पुढचं गणित पहा, शून्य पॉईंट शून्य सत्तावीस भागेला शून्य पॉईंट चार शून्य नऊ बरोबर किती? आता बिनधास्त खाली याचं याला वर म्हणायचं, याला खाली म्हणायचं आहे. सत्तावीस अपॉन नऊ. सांगा पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? तीन, म्हणून एकावर किती शून्य. सांगा पॉईंटच्या पुढे किती अंक आहे खाली?
पाच, म्हणून वर एकावर पाच शून्य, तीन आणि दोन पाच, तीन आणि तीन शून्य कटले. नऊ आणि सत्तावीस कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या घ्या, मोठ्यात मोठा बॉकना घ्यायचा आहे आणि नाही जमलं तर बेल नाही घ्यायचा आहे, म्हणजे इथं काही तुम्हाला हे होणार नाही, त्या ठिकाणी अडकणार नाही नरड्यामध्ये. नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. मग आता यांचा काट काटचा संपलेले, कोणाचा गुणाकार? तीन आणि शंभरचा. आता उचला हे दोन शून्य जसे तसे लिहा आणि तीन एक तीन, तर उत्तर किती आलं सांगा? तीनशे. आता वर्गमुळामध्ये दिसतं ना क्लिअर? वर्गमुळामध्ये सत्तावन्न पॉईंट सहा भागेला शून्य पॉईंट ट्रिपल शून्य चौसष्ट. तर आता याचं वर्गमूळ काढायचंय, पण प्रथम आपल्याला काय करायचं, याचं काळं पांढरं करून घ्यायचंय. पाचशे शहात्तर भागेला बिनधास्त काय याचं चौसष्ट. पॉईंटच्या पुढे अंक आहे म्हणून एकावर एक शून्य, खाली पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? पाच, म्हणून एकावर किती शून्य द्यायचे? पाच शून्य दिले. एका शून्याला एका शून्याने काढायचं. आता चौसष्ट, आता हे वर्गमूळ आहे समजा, याचं वर्गमूळ काढ, वर्ग आहे तर वर्गमूळ काढायचं आहे. तर मग सांगा पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस, चौसष्टचं वर्गमूळ आणि एकावर चार शून्यचं वर्गमूळ एकावर दोन शून्य. समजलं? आठ आणि चोवीस कोणत्या पाड्यामध्ये? आठच्या, आठ एक आठ, आठ त्रिक. मग आता तीन गुणिला शंभर म्हणजे किती सांगा? तीनशे. पर्याय क्रमांक एक. वर्गमुळामध्ये शून्य पॉईंट एकशे चौवेचाळीस अपॉन शून्य पॉईंट डबल शून्य सहाशे पंचवीस बरोबर किती? तर आता इथं बिनधास्त याचं सांगा, एकशे चौवेचाळीस अपॉन सहाशे पंचवीस, पॉईंटच्या पुढे किती अंक आहे सांगा? तीन, म्हणून एकावर किती शून्य? तीन शून्य. खाली पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? म्हणजे एकावर किती? पाच शून्य, तीन आणि दोन पाच, तीन शून्याला तीन शून्याने काढायचं, ते याचं वर्गमूळ काढायचं आहे. सांगा एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ बारा आणि सहाशे पंचवीसचं वर्गमूळ. आता इथं सांगा एका दोन शून्यचं वर्गमूळ एका एक शून्य, पंचवीस पंचवीस आणि दहा कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, पाच दोन्ही दहा, पाच पाच बारा दोन्ही, काही उकलत काय? एक मिनिट हो. आता एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ किती? बारा, सहाशे चौवन्न तीन दोन पाच कटले, बारा पंचवीस आणि दहा, हे तर करेक्ट आहे. पाच दोन्ही दहा, पाच पाच पंचवीस, बारा दोन्ही भाग तोडून घेऊ तरी जाऊ द्या. पाच एक पाच पाच चोक किती राहिले सांगा? चार. पॉईंट द्यायचा, शून्य घ्यायचा, पंचाठ चार पॉईंट आठ. शून्य पॉईंट शून्य छप्पन पंचवीस आपण शून्य पॉईंट सहाशे पंचवीस. आता बिनधास्त काय लिहायचं सांगा? छप्पन पंचवीस आपण सहाशे पंचवीस. पॉईंटच्या पुढे किती अंक आहे सांगा? पाच. म्हणजे एकावर किती शून्य सांगा? पाच शून्य. खाली पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? तीन. म्हणून एकावर तीन शून्य. तीन शून्याला तीन शून्याने काटायचं. सहाशे पंचवीसचं वर्गमूळ पंचवीस आणि शंभरचं वर्गमूळ. आता त्याच्यानंतर छप्पन पंचवीसचं वर्गमूळ साती आठी छप्पन होते, म्हणजे याचा आता पंच्याहत्तरचा वर्ग आहे, बरोबर? म्हणजे पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि साती आठी छप्पन, मागचा सात घ्यायचा, किती झाला पंच्याहत्तरचा. मग आता सांगा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक, मग आता तीन एक जसे तसे लिहायचे, दहा एक दहा, एक एक शून्य एक अंक सोडून वरचे पॉईंट हे आले किती सांगा पर्याय क्रमांक एक नंबर आहे शून्य पॉईंट तीन, डबल आलं. जर एकोणचाळीस पॉईंट अडोतीस भागेला शून्य पॉईंट तीनशे अठ्ठावन्न बरोबर एकशे दहा, तर तीन पॉईंट नऊशे अडतीस भागेला पस्तीस पॉईंट आठ बरोबर किती? आता तुम्हाला या ठिकाणी एकोणचाळीस अडतीस इथं दिसतात, एकोणचाळीस अडतीस इथं दिसतात, पॉईंट बाजूला ठेवू, कुठंच पळून जात नाही. इथं पस्तीस म्हणजे तीनशे अठ्ठावन्न इथं दिसतात, इथं तीनशे अठ्ठावन्न भागेला दिसतात. आता याला भागेला जर तीनशे अठ्ठावन्न येतं उत्तर किती आलं सांगा? एकशे दहा आलं का नाही कम्प्लीट? मग याचा अर्थ काय आहे? एकशे दहा आहे. तर सांगा याला वर म्हणायचं, याला खाली म्हणायचं. पॉईंटच्या पुढे किती अंक आहे सांगा? तीन, म्हणून खाली एकावर तीन शून्य. खाली पॉईंटच्या पुढे किती अंक आहे? एक, म्हणून एकावर एक शून्य. आता दोन शून्याला दोन शून्यानं काटायचंय, मग सांगा अकरा एक अकरा आणि एका एक शून्य एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. पर्याय क्रमांक एक शून्य पॉईंट. याचा अर्थ आपल्याला डायरेक्ट न बघता इथं बघून घ्यावं लागेल, समजलं? तर पॉईंटच्या पुढचा शून्य गायब करू शकतात.
आता याला अगोदर बघूया एखादा पॉइंट गायब आहे का काय. तर एकोणचाळीस अडोतीस भागेला म्हणजे याला एकशे दहा जरी असेल समजा एकोणचाळीस अडतीस भागेला तीनशे अठ्ठावन्न, पॉईंटच्या पुढे दोन अंक येऊन एकावर तीन अंक येऊन एकावर तीन शून्य आणि खाली एकावर दोन शून्य, एका शून्याला एका शून्यानं काटलं समजा आणि तीन
डायरेक्ट इकडचं घ्या तुम्ही, तिकडचं काय घेऊ राहिले पलीकडचं?
कशाला
तुझ्या साईडचं डायरेक्ट बाहेर करा ना.
भाका जरी केला समजा त्याचा आपण सोडवतो तितकं. मग आता तीनशे अठ्ठावन्न
एक तीनशे अठ्ठावन्न
हा मग तीनशे अठ्ठावन्न एक
तीनशे
मग किती राहिले तेरा मधून आठ गेले पाच, आजचा वापर द्या छत्तीस म्हणजे तीनशे अठ्ठावन्न, तीनशे अठ्ठावन्न एक मग किती आलं एकशे दहा, इथं करेक्ट आहे बरोबर, याच्यात काही अडचण नाही. म्हणून आपण डायरेक्ट या ठिकाणी काय घेऊ शकतो एकशे दहा भागीला पॉईंटच्या पुढे किती आहे तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य, खाली पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून एकावर एक शून्य आणि एका शून्याला एका शून्याला एका शून्यानं काटू शकतो. अकरा हे जसे तसे एका शून्य एक अंक सोडून पॉईंट द्या, पर्याय क्रमांक एकच येणार, इलाज नाही. तेरा तेराशे पन्नास भागीला शून्य पॉईंट चौपन्न बरोबर पंचवीसशे, तर तेरा पॉईंट पाच भागीला शून्य पॉईंट शून्य चौपन्न बरोबर किती? तर मग आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलंय इथं शून्य गायब आहे बरोबर, आणि या ठिकाणी चोपन्न आहे. मग आता याचा अर्थ काय सांगा, पंचवीसशे जसे तसे लिहायचे, याला वर म्हणायचं याला खाली असं म्हणायचंय. तर मग आता सांगा पॉईंटच्या पुढे किती आहे एक शून्य, पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य आणि खाली पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य, दोन शून्याला दोन शून्यानं काटायचं. इथं पर्यायमध्ये चुकीचं आहे का?
अडीचशे
हा
दोनशे पन्नास सत्तर शून्य काय झालं तुम्ही तुम्हाला पाहिजे
थांबा एक मिनिट,
दोन शून्य काय एक शून्य
पंचवीसशे आपण पॉईंटच्या पुढे एक शून्य, मग जास्त वाढतंय ना, आता आपण करेक्ट घेतला होता.
कसं वाढायचं? पन्नास तेरा पन्नास येते.
शून्य टाका तो. तेरा पन्नास पुढचे ना, तेरा पाच नाही ना, दोन शून्य टाकायचे पुढं.
हे काय एक टाकलं तर एक शून्य टाकावं लागेल.
दोन दोन कटले.
आता दोन शून्याला दोन शून्यानं काटायचं, तर मग आता इथं काय उरायलंय? अडीच हजार उरायलंय. दोन हजार अडीच हजार नाही, पंचवीस हजार उरायले. होऊ शकते प्रिंटिंग मिस्टेक त्याच्याकडून. चला पुढे घ्या. हा पुढे लक्ष द्या. एक पॉईंट पाचशे पंच्याहत्तर भागेला दहा पॉईंट पाच बरोबर शून्य पॉईंट पंधरा, तर शून्य पॉईंट पंधरा पंच्याहत्तर भागेला शून्य पॉईंट पंधरा. तर मग आता याला वर म्हणायचं, याला काय म्हणायचं? खाली म्हणायचंय. आता सगळ्यात महत्वाचं आहे, इथं एक किती दहा पॉईंट पाच दिलंय, तर भागाकार किती आला सांगा? शून्य पॉईंट पंधरा आलाय. सगळ्यात महत्वाचं आहे. तर मग आता इथं भागाकार किती येणार? याला भागेला जर समजा याला दिलंय, आता ही संख्या एकच आहे, ही संख्या एकच आहे, शून्य पॉईंट पंधरा इथं दिसतात पण इथं उत्तरामध्ये येले. तर आता हे जर समजा भागेला दिलं तर काय उत्तर येणार? एकशे पाचचे अंक नाही, हे तर आपल्याला कबूल करावं लागेल का नाही? तर मग आता सांगा पॉईंटच्या पुढे किती अंक आहे, म्हणून खाली एकावर किती शून्य, चार शून्य, आणि पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणून वर एकावर दोन शून्य, दोन शून्याला दोन शून्यानं काटायचं. तर आता एकशे पाच हे जसे तसे लिहायचे, एका दोन शून्य दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. तर एक पर्याय क्रमांक तीन आहे का करेक्ट? पुढे बघा गणित चेंज होतंय. त्रेसष्ट पॉईंट सात गुणिला नऊ पॉईंट नव्याण्णव. तर मग आता इथं एक प्रकारचं काय सांगा, तुम्हाला माहिती आहे, एक अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट बरोबर किती द्यायचा? तीन अंक सोडून पॉईंट, म्हणजे दोन आणि एक तीन, तीन अंक सोडून पॉईंट द्यायचं, लक्षात घ्यायचंय. आता इथं सहाशे सदोतीस गुणिला नऊशे नव्याण्णव बिलकुल घ्या, आणि नऊशे नव्याण्णव म्हणजे काय? एक हजार वजा एक, नऊशे नव्याण्णव म्हणजेच. तर मग आता इथं एक आपण वजा करून घ्यायचा, तो याच्यातून वजा करायचा, किती राहिले सांगा? सहाशे सहाशे छत्तीस आहे. तर मग आता हे सहाशे छत्तीस उचलायचे जसे तसे लिहायचे. आता हे सहाशे छत्तीस तर सहाशे नव्याण्णव मधून वजा करायचे, हा नऊशे नव्याण्णव मधून वजा करायचे. सहा मधून नऊ गेले, नऊ मधून सहा गेले किती राहिले? तीन, नऊ मधून तीन गेले सहा, नऊ मधून सहा गेले किती राहिले? तीन. मग उचलायचे तीनशे त्रेसष्ट जसे तसे लिहायचे. उत्तर आलं किती अंक सोडून पॉईंट? तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. पर्याय क्रमांक समजलं का? सगळ्यात सोपं आहे. एक हजार वजा एक आहे, तो एक वजा करायचा, सहाशे छत्तीस उचलायचे, जसे तसे ठेवायचे, हेच उचलायचे, नऊ नऊशे नव्याण्णव मधून वजा करायचे आणि आलेली वजाबाकी पुढे ठेवून द्यायची. जितके अंक सोडून पॉईंट सांगितलं तितका अंक सोडून पॉईंट द्यायचा, जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही. नाही तर मग काय करायचं, एक हजार वजा एक मधून करा, जास्त वेळ लागेल, ते सोपं जरी असलं तरी, पण हे फास्ट मध्ये गणित चेंज होत आहे. सात पॉईंट पंधरा गुणिला तीन पॉईंट एकोणतीस अधिक दोन पॉईंट चौऱ्याऐंशी गुणिला तीन पॉईंट एकोणतीस, तीन पॉईंट एकोणतीस हे दोन दोन पॉईंट चौऱ्याऐंशी ला गुणिला आहे आणि तीन पॉईंट एकोणतीस हे सात पॉईंट पंधरा ला गुणिला आहे आणि मध्ये चिन्ह कोणतं आहे, अधिक आहे. मग आता कॉमन कोण घ्यायचं सांगा? कॉमन म्हणजे काय, सर्वांसाठी एक, त्याला साधारण सामान्य असं म्हणतात आणि सामान्य म्हणजे काय, सर्वांसाठी एक. तर मग आता सांगा तीन पॉईंट एकोणतीस तर गुणिला आत काय राहिलं सांगा, सात पॉईंट पंधरा अधिक दोन पॉईंट चौऱ्याऐंशी. तर मग आता यांची यांची काय करायची बेरीज सांगा, चार आणि पाच नऊ आणि त्याच्यानंतर आठ आणि एक आणि दोन आणि सात नऊ. आता गणित किती मस्त दिलंय पहा. आता इथं काय होतं, ज्यावेळेस कंसामध्ये बेरीज केली तर कंसाचं काय, कंसाचं नाव काय आहे, गुणिला आहे, तर त्याचं गुणिला रूपांतर होईल. तर मग आता तीन पॉईंट एकोणतीस गुणिला नऊशे नऊ पॉईंट नव्याण्णव झाले. याचा अर्थ बिनधास्त तुम्हाला ध्यानात ठेवायचं, दोन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, चार अंक सोडून पॉईंट. तर मग आता चार अंक सोडून पॉईंट आहे इथं, तर आता नऊशे नव्याण्णव इथं राहिला समजायचा. तर नऊशे नव्याण्णव म्हणजे काय, एक हजार वजा एक. तर आता याच्यामध्ये आपण बिनधास्त पकडताना काय करायचं, तीनशे एकोणतीस गुणिला नऊशे नव्याण्णव समजायचं आहे आणि चार अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. तर आता एक वजा करायचा याच्यातून, तीनशे एकोणतीस म्हणून एक गेला किती राहिले सांगा, तीनशे अठ्ठावीस, दोन ठिकाणी मांडा आणि वरही मांडा नऊशे नव्याण्णवच्या खाली. तर तीनशे अठ्ठावीस इथं मांडले, करा वजा बाकी, नऊ मधून आठ गेला एक, नऊ मधून दोन गेले सात, नऊ मधून तीन गेले सहा, सहाशे एकाहत्तर उचलायचे इथं लिहायचे. किती अंक सोडून पॉईंट, चार अंक सोडून पॉईंट, समजलं का? बत्तीस पॉईंट शहाऐंशी एकाहत्तर, पर्याय क्रमांक गणित समजलं का?